आता ब्लॅक बॉक्स पुढं जळतो का? आता ह्याच्यामध्ये काय सांगितलंय की ब्लॅक बॉक्स जळला, त्यातली माहिती नाही मिळाली, बरंच काय आहे. आता हे काल परवा तुम्ही बघितलं असेल, सगळ्या तज्ज्ञांनी सांगितलंय की अकराशे डिग्री सेल्सिअसला एक तास जर हा आगीत पडला असेल, ते सुद्धा अकराशे डिग्री सेल्सिअसला, तरच कुठं ना कुठं तरी हा ब्लॅक बॉक्सला फटका बसू शकतो. याच्यामध्ये दोन भाग असतात, एक एक व्हॉइस मागे घ्या, व्हॉइस रेकॉर्डिंग असतं ज्याला सी व्ही आर म्हणतात, आणि एफ डी आर असतं. एफ डी आर म्हणजे जे आम्ही म्हणतोय त्यांनी काही गोष्टी बंद केल्या, मग त्याचं जे हाईट असेल, स्पीड असेल, ह्याचा सगळा डेटा असतो तो त्याच्यामध्ये एफ डी आर मध्ये असतो. आता प्रेशर जर सहा हजार मीटर खोलीपर्यंत जे प्रेशर असतं पाण्याचं, त्या प्रेशरला हा ब्लॅक बॉक्स टिकू शकतो, एक महिना टिकू शकतो. हे प्रेशर अतिरिक्त सांगितलंय सहा हजार, म्हणजे समुद्रात वेगळं असतं, म्हणजे कितीतरी हजार हत्ती त्याच्यावर उभे केले, एवढं प्रेशर त्याच्यामध्ये असतं. आणि आगीच्या बाबतीत मी सांगितलंय. आता आगीच्या बाबतीत लोक म्हणतील रे असं नाही, तिथं खूप मोठा ब्लास्ट झाला. एक तुम्ही समजून घ्या, तिथं बरेचसे कागद हे न जळलेले तुम्हाला दिसले. त्याचं कारण असं, तो भपका जो स्फोटचा असतो तो काही सेकंदासाठीचा असतो आणि तो नंतर विझून जातो, त्यामुळे कागद सुद्धा जळलेला नाही. त्याची सेम थिअरी या बाबतीत आहे. तो भपका अंदाजे एक हजार एक डिग्री सेल्सिअसच्या आसपास, नाही तर त्याच्यापेक्षा खाली असू शकतो, असं आमचं त्याच्यामध्ये मत आहे. पुढं आता ह्याच्यामध्ये हा जो भाग आहे, हा विमानाची बॉडी काय असते, ॲल्युमिनियम अलॉय असते. त्याचं मेल्टिंग पॉईंट किती आहे, सहाशे पस्तीस डिग्री सेल्सिअसचं मेल्टिंग पॉईंट आहे. म्हणजे ॲल्युमिनियम बॉडी, विमानाची जी बॉडी आहे ती साडेसहाशे डिग्री सेल्सिअसला ती वितळून जाते. हे तुम्ही सगळ्यांनी तिथं नोट केलं पाहिजे. त्याच्यानंतर टायटेनियम, स्टेनलेस स्टील याचे हे हा बाहेरचा भाग आहे, हा टायटॅनियम आहे. हा किती डिग्रीला मेल्ट होतो, सोळाशे सत्तर डिग्रीला मेल्ट होतो. त्यानंतर हे थर्मल इन्सुलेशन आहे आणि हा जो भाग आहे हा ॲल्युमिनियमचा आहे. म्हणजे विमानाची बॉडी ज्याची बनली आहे तो भाग आत असतो आणि त्याच्या आत हा ब्लॅक बॉक्स असतो. त्यामुळे हे जे काय सांगतात ना की हे घडलं असेल, ते घडलं असेल, आणि ते जळलं, ती माहिती हे मॅनिप्युलेशन आहे, असं आमचं ठाम त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मत आहे. पुढं आता हे कुठं होता ब्लॅक बॉक्स, हा इथं होता. आता या ब्लॅक बॉक्स म्हणजे विमानाच्या त्या बाजूला हा ब्लॅक बॉक्स जर इथं होता तर अरे बॉडी कुठं जळली आहे? इथं केबल सुद्धा आहेत पुढे, केबल पण आहेत, त्या सगळ्या कॉपरच्या केबल आहेत. कॉपरचा मेल्टिंग पॉईंट अजून कमी असतो, त्या सुद्धा तिथं मेल्ट झालेला नाहीत. म्हणजे उगाचच कालचं आज आमचं प्रेझेंटेशन आहे म्हणून काहीतरी द्यायचं म्हणून काहीतरी माहिती काल दिली असं आमचं त्याच्यामध्ये मत आहे. पुढं हे सगळे उदाहरणं आहेत. ह्याच्यामध्ये हे कुठलं तरी एमिरेट्सचं दिसतंय, एअर इंडिया दिसतंय, हे बँकॉकचं दिसतंय. ह्याच्यामध्ये सगळ्यात मध्ये सेम इंटेन्सिटी, सेम आग, सेम टेम्परेचर सगळं असताना ब्लॅक बॉक्स पूर्णपणे त्याच्यामध्ये मिळालेला आहे. पुढं आता बघा इथं केबल आहे, केबल सगळ्या तुम्हाला दिसतील. अजून तुम्ही व्हिडिओ बघितला तर केबल तशाच्या तशा तुम्हाला दिसतील. हे सगळं आहे. ब्लॅक बॉक्स कुठं असेल अजितदादांचा विमानाचा, आणि इथं सगळ्या केबल आहेत.
आणि त्याच्या पुढच्या भागाला तिथं काय ठेवलं असेल तर दोन कॅन ठेवले असतील असं आमचं मत आहे, ते शोधण्याची जरूरत आहे. नव्वद कोटी रुपये खर्च करून युनियन मिनिस्टर राम मोहन नायडू साहेबांनी काही महिन्यांपूर्वी एक लॅब इनॉग्रेट केली. आता एवढी हाय फंडू लॅब तुमच्याकडे असेल तर तुम्हाला बाहेर पाठवण्याचं काय कारण? बरं ठीक आहे, तुम्ही बाहेर पाठवत नाही तर ते या लॅबमध्ये इथंच भारतामध्ये बसून तुम्हाला माहिती काढता येत नाही का? ठीक आहे, टेक्निकल एजन्सीची मदत घ्या असं तुम्ही आम्ही सांगितलं होतं. तुम्ही सुद्धा आता म्हणताय की नाही, आता आम्ही टेक्निकल एजन्सी फक्त टेक्निकल गोष्टीसाठी बाहेरच्या एजन्सीची मदत घेऊ, ते सुद्धा कॅनडाचं, त्या कंपनीचं नाव मी पुढे सांगतो. पुढे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.